The Daily Update News.
भगवान झुलेलालांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यावर कारवाई करा, जिल्हाधिकारी, पोलीस स्टेशन अवधूतवाडी यांना निवेदन. आक्षेपार्ह वक्तव्यामुळे सिंधी समाजात तीव्र संतापाचं वातावरण. सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झुलेलाल वरुणावतार यांच्याविषयी अमित बघेल यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे सिंधी समाजात तीव्र संतापाचं वातावरण निर्माण झाले. धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत यवतमाळ जिल्ह्यातील सिंधी समाज यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात आले. बघेल यांच्यावर तातडीने कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिष्टमंडळाने केली आहे. छत्तीसगड राज्यातील रायपूर येथे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित पंचशताब्दी संवाद कार्यक्रमात अमित बघेल यांनी भगवान झुलेलालांविषयी आक्षेपार्ह आणि सांप्रदायिक वक्तव्य केल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. हे वक्तव्य सामाजिक माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले असून देशभरातील सिंधी समाजात तीव्र रोष व्यक्त करण्यात येतोय. समाजाच्या श्रद्धा, परंपरा आणि धार्मिक आस्थेचा अपमान करणारे असे वक्तव्य अमान्य असल्याचं निवेदनात नमूद केलंय. सिंधी समाजाच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अमित बघेल यांनी जाणून बुजून धार्मिक भावना दुखावून समाजात सांप्रदायिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन तातडीने चौकशी सुरू करावी आणि संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. कवर नगर पंचायत अध्यक्ष श्री मनोहर तिलवाणी, पूज्य डेरकी पंचायत अध्यक्ष श्री भजनलाल बख्तियार, पलसवाडी कॅम्प पंचायत अध्यक्ष श्री जगदीश वाधवाणी, श्री प्रकाश गोविंदाणी, ॲडव्होकेट आकाश मंगताणी, प्राचार्य श्री टिकमदास छतानी, श्री सुरेंद्र होतवाणी, श्री नारू कमनानी, श्री अनिल गाबडा, श्री बंशीलाल छत्ताणी, श्री कन्हैयालाल मंगरामानी मंगारामानी, श्री दिलीप प्रेमचंदानी, श्री राधाकृष्ण जा जाधवाणी, श्री प्रकाश बत्रा, श्री पंकज नानवाणी, श्री प्रकाश साजनदास उदासी, श्री सुशील अंबरतानी, यवतमाळ नगरातील संपूर्ण सिंधी समाजचे अडीचशे ते तीनशे लोक, युवक आणि युवती युवक यावेळी सहभागी झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.